नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा येणारा पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलाय. त्यात पाहायला मिळतंय की अर्जुन सायली अर्जुन सायलीने आता जंगलामध्ये पूर्णपणे त्यांचा सापळा रचलेला असतो. त्यानंतर महिपत सुद्धा तिथे पोहोचतो आणि त्याच वेळी प्रतिमा तिथे येते. तर आता महिपतला बघून प्रतिमाला सगळा भूतकाळ आठवतो. प्रतिमा म्हणते की राक्षस, तुला मी सोडणार नाही. तर इकडे महिपतही रागात बोलू लागतो की बावीस वर्षानंतर का होईना तू मरणार तर माझ्या हातूनच. तर महिपत बंदूक काढतो, त्याच वेळी तिथे अर्जुन येतो. अर्जुन धावत येतो. अर्जुन आणि महिपतच्या गुंडांचा काही फायटिंग सीन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर लगेचच जंगलामध्ये आता चैतन्य आणि पोलीसही येथे पोहोचतात आणि महिपतला रंगेहात गिरफ्तार करतात. तर महिपत नाटकी करत म्हणत असतो की मी हे केलेलं नाहीये. त्याचवेळी अर्जुन त्याचा आता व्हिडिओ दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये त्याने सगळा गुन्हा कबूल केलेला असतो. महिपतला पोलीस घेऊन जातात, पण मात्र सायलीला काही योग्य वाटत नसतं. ती रविराजांना म्हणते की तुमची आणि यांची काही दुश्मनी आहे का? कारण बावीस वर्षापूर्वी महिपत तुम्हाला ओळखतही नव्हता, मग त्याने तुमचा अपघात का घडवला असेल? महिपतच्या मागे नक्कीच कोणीतरी तिसरा व्यक्ती आहे. आता तो तिसरा व्यक्ती कोण? तर तिसरा व्यक्ती म्हणजे रविराजचा स्वतः सख्खा भाऊ नागराज. पण आता हे नागराजचे सत्य कधी समोर येईल हे पाहणं रंजक आहे.